कावेरी.
काय चालू आहे? काय कान बंद?
करण्यासाठी मुलीचे आई वडील किंवा कन्यादान कोण करणार असेल? शुभमंगल सावधान गंगा.
नमस्कार, मी अक्षदा मयूर ठोंगे #VlogVibesमध्ये तुमचं स्वागत करते. तर तुम्ही बघू शकता मी अशी छान रेडी झाली आहे, कारण आम्ही चाललोय प्रथमेश दादा आणि वैशालीच्या लग्नाला. तर चला आज आपण तिथलं पूर्ण जो लग्न आहे, साखरपुडा आहे, हळद आहे, ते सगळं कॅप्चर करायचं आहे आणि मी तुमच्यासोबत त्याच्यातले काही चांगले चांगले क्षण शेअर करणार आहे. चला. फायनली आम्ही हॉलवर पोहोचलेलो आहोत आणि हॉलचं नाव आहे श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालय. हाय मुकू.
अरे.
व्हिडिओ. सो आम्ही पाच जणी वैशालीची ओटी भरतो. हाय वैशाली.
अरे हळद करणारे म्हणजे घरी हळद, घरात तर हळद लावणार ना, असं काय करते? घरातले असणारच ना. गिफ्ट जाऊ दे ग, तू ये फक्त.
ऍडजस्ट
तू डिसाईड कर.
दोघं जरा इथं झाल्यावर इकडे बघ.
यांना जरा त्यांच्या कपाय बघा, गंध केलंय मी, हे ओलं गंध केलंय.
इकडे बघ. ए प्रथमेश, इकडे बघा दोघं.
हा.
Wait, one more. Perfect. उभं राहायचं का परत? हा, येस, रेडी.
हा, तिच्या लेफ्ट हँड मध्ये आणि तुमच्या राईट हँड मध्ये.
मला काढायचं.
हा, तुम्ही माप कुठलं घेतलं त्याप्रमाणे घ्या. मला काय हा, मेजर कोण
मेजर कोणतं दिलंय? थोडं इकडे दाखवा.
आता सगळ्यांनी काढा.
हा, बरोबर आहे. एक मिनिट, येस. इकडे बघ प्रथमेश, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. येस, वैशाली इकडे. Wait, one more. Perfect.
अरे बस ना.
थोडा असं क्रॉस करा हात स्लाइटली.
परत बस ना तू.
हो, त्याला म्हणतात तू बस खाली बस. तुम्ही बसलेलात का?
मग आता रोज बसतो ना.
कधी?
Yes please. चौघं इकडे बघा. Yes please. Yes, perfect.
नाही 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 असं
अरे भाई, तू मोठा आहे, असं नाही अरे तू अरे लक्ष चान्स नाही भेटणार. थांब, थांब.
नाही नाही, नाकावर आलं सगळं कुंकू.
अरे नाही, नाही, जबरदस्ती जबरदस्ती. या पाया पडायचं. असं नाही भाई. माने भाई. अरे तू
पडणार नाही.
चांगला वाका खाली.
ए का बस. नाही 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 नाही.
याला पकड. मी पकडून पकडून पाय पडणार आहे.
कशाला असं केलं? फुलं नाकावर आलंय. पुसा ना ते.
नाही, आता काढायचं नंतर ते हळदीचे कपडे आले.
नाही, त्याला डाग लागणार नाही. तुम्ही मुद्दामून आम्हाला असं वय दाखवता ना आमचं? हा? छान संसार करा.
अरे भाई, तुम्ही हिरवी गुलाब टाका.
ह्या नवरदेवाच्या आई आहेत. नमस्कार.
नमस्कार.
ही ना खूप ऑकवर्ड करणारी सिच्युएशन असते. आपण असं कंटिन्यू फोटो काढत असणार आणि सगळेजण बाजूला बघतायत.
अहो, हा साखरपुड्याचा विडा अख्खाच्या अख्खा तुम्ही खायचा असतो.
बघ, बघ, बघ. माझा उपवास आहे, तू खाऊन घे.
नाही, तुम्हाला दिलाय तो, तुमचा मान आहे, हा खायचा असतो.
माझा उपवास आहे, पण माझा उपवास आहे, तू खाऊन घे.
फुल साईडला करून.
शके 12 चैत्र शुक्ल शके 12 1946 शनिवार दिनांक 20/4/2024 रोजी दुपारी 12:35 चांगल्या प्रकारे पार पाडून द्या ही तुमच्या चरणी प्रार्थना करतो.
कसं वाटतंय? नाही नाही, बरोबर आहे.
मंगलमूर्ती मोरया. आता काय करायचं, तुमच्या आता सगळ्या अक्षता जमा करा काका, आणि या ठिकाणी विडा आणि नारळ बांधलेला आहे, तिथे विडा नारळावर सगळ्या अक्षता वाहा. पूजनम च करिष्ये. आता हे फूल माझ्या हातात द्या तुम्ही. भूदीप ब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषां प्रभुर्या आरोग्य देही पुत्रांच सर्व कामांच देही मे. दिव्याला नमस्कार करा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. ग्राम देवता प्रीत्यर्थे पूगी फलप्रदानंच करिष्ये. प्रत्येक विड्यावर एक एक फूल ठेवायचं. पूगी फल महादिव्यम नागवल्ली दलितम कर्पूर.
म्हणतेस. हॅलो, येतोय का आवाज? हॅलो
झालेत ना 5 जण? पाच बरोबर आहे, पाचच आहेत, पाच आहेत.
हे काय पाच जणी झाले?
हॅलो,
हा, आता धरा तुम्ही.
एक मिनिट, एक मिनिट, एक फोटो घेऊया. सगळे इकडे बघा फक्त.
हो, पहिला
हा, येस, रेडी. चलो, स्माइल प्लीज. काकी, काकी, काका समोर. लास्ट वन, रेडी. चलो, thank you.
हा घ्या, घेऊन जा. पाच जणींनी तिची ओटी भरा आणि एक बाशिंग गणपतीचं ते घेऊन या आणि सरस्वतीचं तिला द्या. आपल्या
मग आज प्रथमेश आणि वैशालीचं लग्न आहे, सो तुमचं काय म्हणणं आहे किंवा काय शुभेच्छा द्यायच्या आहेत त्यांना?
म्हणणं म्हणजे अरेंजमेंट चांगली आहे, व्यवस्थित आहे. ते एक आमचा भाऊ गेलाय कोमामध्ये आता. आता जसं मी गेलो, एक आमचा पार्टनर कमी होईल भेटायचा. आणि ते या लग्नाच्या पुढील आयुष्याच खूप शुभेच्छा माझ्याकडे.
सो प्रथमेश एक्चुअल में तो हम लोग प्रथमेश को तो सर जैसे ही मानते हैं. जितना भी हम लोग का फिटनेस से लेके सब कुछ है, एकदम मतलब एकदम मेन जो हम लोग का गोल सब कुछ डिसाइड करने वाला प्रथमेश सर है और जितना भी A to Z हम लोग को बताने वाला भी प्रथमेश सर है. So congratulation sir for your marriage life.
Prathamesh actually आमचा असं ओळख नव्हती, पण आमचं मयूरमुळे त्याची ओळख झाली आणि तेव्हापासून आमचा एकदम बॉन्ड चांगला झाला. नेहमी मदतीला वगैरे धावून येणार आहे आणि फिटनेससाठी पण खूप गाईड करतो. सो आनंद झाला, त्याचं पण लग्न ठरले आणि विकेट पडली. शुभेच्छा लग्नाच्या, खूप शुभेच्छा.
प्रथमेश भैया लाइक मेरे तो बड़े भाई जैसे ही है, बट अभी उनकी शादी हो रही है, उनको all the best for the marriage life.
प्रथमेश तर मला म्हणजे फिटनेसपासून मला त्यांनी सर्व प्रथमेशनेच गाईड केलं आहे आणि मग त्याच्या लग्नाच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतोय चांगल्या.
पॅडीची आणि माझी मैत्री मयूरमुळे झाली. अत्यंत जिम एन्थुजिएस्ट, जिममधली माहिती असणारा माणूस आणि विनोद बुद्धीचा. त्यामुळे त्याला पुढच्या पुढच्या वाटचालीसाठी अनेक अनेक शुभेच्छा आणि त्याचं कल्याण हो, त्याची एकदम पुढची वाटचाल एकदम चांगली सुखमय हो, हे आमच्या मित्रांकडून त्याला शुभेच्छा देतो.
नॉर्मल नाही ओपन होणार तो असं, त्याच्यामुळे ठीक आहे. हा, फोटो कॉपी करून घ्या, बाकी मी देतो तुम्हाला त्या पेनड्राईव्ह मध्ये परत. ठीक आहे, ओके.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सौभाग्याची खून, सुमितरावांचं नाव घेते, राणे घराण्याची सून.
ए भाई, तुला पण घ्यावं लागणार.
अहो, शंकराच्या पिंडीवर.
शंकराच्या पेटीवर बेल वाहते वाकून, दीपकरावांचं नाव घेते, सर्वांचं मन राखून.
आता तुम्ही तुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुड विनायकमहं चिंतामणि स्तेवरं लेण्याद्रे गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे जननामके गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. मुलीचे मामा मुलीला घेऊन यायचं आहे.
काय बोलत होती? अरे ती सोडेल तर मला.
तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललित परिवेष्टितो विजयते.
थोड़ा बंद है ना इसको बाहर पैडी को।
कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान. कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता चया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. वर वर दिसण्याला भिन्न ही दोन रूपे, पती आणि पत्नी एक जीव स्वरूपे. पती विना पत्नीला सर्व जग कनिष्ठ, म्हणून विवाह समयी बांधले ब्रह्मगाठ. शुभमंगल सावधान. रडून रडून डोळे लाल झाले मुलीचे, कवण कथित अश्रू दुःख त्या माऊलीचे. हळूहळू मग कन्या नीट मार्गासी लागे, पुसित पुसित अश्रू राहिली माय मागे. शुभमंगल सावधान. आली लग्नघटी समीप नवरा.
गळ्यात चांदणे पौर्णिमेचे, लुगड्यात लुगडे पैठणीचे, नवे लुगडे नेसता हर्ष फार वाटे, लग्न मंडपी ते फुलून दिसे. प्रथमेश यास वैशाली वरित असे, पती पाहता तिलाही स्वर्ग ठेंगणा दिसे.
गाणं बोलून दाखव. गाणं बोल, गाणं बोल. तू बोल गाणं.
शुभमंगल सावधान.
जय शब्द घंटाप्रमाणे शुभमंगल सावधान. अति समीप सुमुहूर्त शुभमंगल सावधान. शुभमंगल सावधान. शुभमंगल सावधान.
हा, हार्ड हार्ड.
हे द्या त्यांच्या हातात.
1 2 3 काउंट टाकू.
तदेव लग्नं तदेव ताराबलं चंद्रबलं देव विद्याबलं देव लक्ष्मीपते ते युगं स्वरामी.
फोन वाजतोय.
दोन बुके दे तिथले. हा,
मोये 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 मोये.
आता तुम्ही यांना बुके द्यायचा आहे. हा, तुम्ही त्यांना द्यायचं आहे. द्या माझ्याकडे, तुम्ही त्यांना द्या. आता दोघांनी धरा. हा, आता तुम्ही
तिचा पदर फक्त व्यवस्थित. Smile smile, ready ready ready.
पुढच्या बाजूला ठेवा. जरा घ्या. मुलाकडून कन्यादानाची भांडी घेऊन जायचंय. मुलाकडून कन्यादानाची भांडी घेऊन जायचंय. आम्हाला इथे विधीला जागा पाहिजे. दोघांच्या अक्षता टाका डोक्यावर. हा, आता हात मधला हात मध्ये ठेवा असा खाली. हा, आणि हा हात हिच्या डोक्यावर ठेवा. तो हात खाली राहील, हा हात डोक्यावर.
थोडं इकडे तुम्हाला थोडं अजून क्रॉस व्हायचा आहे, इकडे चेहरा येईल अजून थोडं क्रॉस.
एक मिनिट थांबा जरा. मुलीचा भाऊ आणि मुलाची सवाशीण बहीण यांनी स्टेजवर यायचंय. मुलाची सवाशीण बहीण.
थोडं कुंकू पण पुसा रे, जरा जास्त झालंय प्रमाण.
हे बघा मी काय करतोय बघा. माझ्याकडे बघायचं बरोबर. 2 मिनिटं थांबशील का?
वैशाली स्माईल करा. हा घाल आता घाल.
जर ते रंगीत अक्षता द्या माझ्याकडे.
सरक तिला बसते, पाडेल ती त्याला. बस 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 बस.
जेवली काय रे? तू उतर जा ना.
विष्णुर्विचक्रमे त्रेधानि तते पदं समूढमस्य पासुरे स्वाहा. त्रिपदी भव सामामृता सुखी भव पुरुषारविन्दावहे संतु जरदष्टयः. बरोबर आहे.
एकविरा आईच्या दारात झाली भेट, आता आयुष्यभर साथ देतील प्रथमेश शेठ.
टाळ्या वाजवा, ऐकत नाही. हॅलो.
Mic testing.
वर्तकनगरच्या ग्राउंडमध्ये खेळत होतो क्रिकेट, वैशालीला बघितली आणि पडली माझी विकेट.
वा वा, छान छान. आता या ठिकाणी पेढा भरवण्याचा विधी.
बरोबर.
हा, फोटो काढा. त्यांना जवळ घ्या, अजून जवळ घ्या, अजून जवळ घ्या, अजून. बस. आणि उजव्या हाताने वर ध्रुव तारा दाखवा. तो ध्रुव तारा. उजवा हात कुठे आहे? Right hand. Okay, चला हे तुम्ही आता फोटो घेऊ शकता. बाजूला.
इकडे या.
आयुष्यमान भव, आरोग्यवान भव, सर्व कामना सिद्धिरस्तु. ओके, तर असेच बसून राहा. माईक दे इकडे. मुलाच्या आईने यायचंय स्टेजवर. मुलाची आई स्टेजवर या. कुठे गेल्या? या लवकर या स्टेजवर. उभ्या राहा पाटावर, पाटावर उभे राहा. धरा दोन्ही पाटावर उभे राहा ते पहिल्या. हा, दोघांच्या अक्षता टाका डोक्यावर. म्हणा सुखी राहा. हा. सुखाने संसार करा. हा बस. आता यांचा एक ग्रुप फोटो घ्या.
मला टाकू.
मला सोडून जेवलात ना?
अरे, एकाला सांभाळावं लागेल ना.
असं काय ना, बाबा सांभाळतात मुक्ताला. बोला.
उपवास आहे, मी सकाळपासून तू दोन वडापाव खाऊन बसले आधी.
कसं आहे जेवण सांगा, कमेंट करा.
चांगलं जेवण, मस्त जेवण, short and sweet.
Crazy easy peasy. किती गुलाबजाम? उपवास आहे म्हणून असं नाही, एवढं नाही करायचं.
आतमध्ये आता चालेल, चेंज करू.
एक मिनिट जरा, ह्या साईडला आहे ना.
हा हा हा. नाही, आता जेवते.
आई, मग बसायचं ना.
बसते ना आता, आणतायत ते लोक. कसं आहे जेवण तुमच्याच लग्नातलं?
नाही जेवल्या.
जेवते जेवते.
एक नंबर आहे.
हम्म?
सांगितलं ना आणायला?
हा, सांगितलं आणायला. जेवते, तुम्ही जेवा आरामात. अरे, मी व्हिडिओ काढते.
भाजी बरी आहे. आम्ही चेंज केले काल.
आई, बस ना इथे.
चेंज केली.
व्हेज कोल्हापुरी होती, तू छोले मसाला सांगितलं.
अच्छा.
ठीक आहे, मला बरं मग वसूल करणार भाई.
<laughs> अख्खा खाल्ला.
मार्दा जायचं ना
आपला आठवला का तो वाला गुलाबजाम फुकटवाला शौर्यवाडामधला?
हाँ.
चमचा घे तुला, मी दे दादा बघ.
सो जेवण खूप सुंदर आहे. पुरी आहे, छोल्याची भाजी आहे, वरण आहे, गुलाबजाम आहेत, लोणचं, काकडी, राईस, दाल तडका.
हा, बोल ना.
एक नंबर. मी आता गुलाबजाम टेस्ट करते.
हाँ, एक मिनट. सिद्धिविनायक मंदिर किधर है यहाँ से?
दादर, दादर में कम से कम 1.5 घंटा, 2 घंटा लगेगा.
भारी.
आप कैसे जाने वाले?
ए, माझ्या फॅमिलीला हाय.
काय फॅमिली?
सो अशा पद्धतीने संपूर्ण लग्न पार पडलेलं आहे आणि खूप छान छान क्षण मी तुमच्यासोबत शेअर केले आहेत. जर तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. #VlogVibes.